नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विष निदान हे बघणार आहोत. बघा, विषाचं पांचभौतिकत्व अर्थात सर्वम द्रव्यम पांचभौतिकम अस्मिन अर्थे या आयुर्वेदाच्या सिद्धांतानुसार सृष्टीतील सर्व द्रव्य जे आहेत ते पांचभौतिक असतात. मग विष देखील पांचभौतिक, कारण प्रत्येक द्रव्य पृथ्वीवर असलेलं पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे. फक्त कोणत्या तरी महाभूताचं त्यामध्ये आधिक्य असतं, त्यानुसार ते ओळखलं जातं. त्यामुळे विष देखील पांचभौतिक आहे, पण त्यामध्ये तेज महाभूताचं आधिक्य असतं आणि त्यानंतर मग वायू आदी इतर अधिक वायू आणि बाकी इतर मग राहिलेले महाभूत सुद्धा त्यामध्ये असतातच. जसं बघा, मूळ उत्पत्ती जी आहे ती जलापासून झालेली आहे, समुद्रमंथनातून, म्हणून आप महाभूत त्यामध्ये असतं. उष्ण तीक्ष्ण गुण आहेत म्हणून तेज महाभूत त्यामध्ये असेल. गुरुत्व निर्माण करतं शरीरामध्ये म्हणजे पृथ्वी असते त्यामध्ये. शरीरामध्ये त्वरित पसरतं म्हणजे वायू महाभूत आहेच, आणि सूक्ष्म भागात पोहोचत असतं म्हणजे आकाश महाभूत पण त्यामध्ये आहेच. अशा प्रकारे विषाचं पंचभौतिकत्व जे आहे ते सिद्ध होतं, ते पंचमहाभूतात्मक आहे हे सिद्ध होतं. मग विष परीक्षण, विषाचं परीक्षण दोन प्रकारे केलं जातं, एक तर जिवंत व्यक्तीमध्ये आणि मृत व्यक्तीमध्ये. जिवंत व्यक्तीमध्ये विषाची लक्षणं दोन प्रकारे, एक तर सामान्य लक्षणं आणि विशेष लक्षणं. सामान्य लक्षणमध्ये विष कोणतं आहे त्यानुसार सामान्य लक्षणं उत्पन्न होतात. तर जसं स्थावर विष असेल तर मेनली सामान्य लक्षणं जे आहेत ते ज्वर, हिक्का, दंतहर्ष, गलग्रह, वमन, श्वास, मूर्छा इत्यादी लक्षणं उत्पन्न होतात. तर जर जंगम विष असेल तर मात्र निद्राधिक्य, तंद्रा, क्लम, दाह, पाक, लोमहर्ष, शोथ, अतिसार ही वेगवेगळी लक्षणं उत्पन्न होतात. झोप जास्त प्रमाणात, तंद्रा अर्थात तंद्रीमध्ये तो त्या ठिकाणी असतो, त्याच्या याच्यामध्ये त्याला कळत नाही काय होते हे. क्लम बिलकुल एक अगदी गळून गेल्याप्रमाणे. दाह अर्थात बॉडीमध्ये त्या ठिकाणी बर्निंग सेन्सेशन. पाक अर्थात जसं जखममध्ये पाक होतो, पस फॉर्मेशन होतं, तसं त्या ठिकाणी त्या ठिकाणी होऊ शकतं. लोमहर्ष, रोम जे आहेत अंगावरचे लोम जे आहेत ते हर्ष उभे राहतात, अंगावर काटे येणं त्याला म्हणतो आपण. शोथ अर्थात सूज, अतिसार, लूज मोशन्स ही लक्षणं जंगम विषामध्ये. तर स्थावर विषामध्ये बघा, ज्वर मीन्स टेम्परेचर त्याचं वाढतं शरीराचं, हिक्का उचकी येतात, दंतहर्ष दातांमध्ये हर्ष उत्पन्न होतो, त्यामुळे दात त्या ठिकाणी खाल्ले जातात. गलग्रह गळ्यामध्ये काहीतरी अडकल्याप्रमाणे, वमन उलट्या होतात, श्वास दम लागतो आणि मूर्छा चक्कर येऊन पडतो.
विशेष लक्षणं ही प्रत्येक द्रव्यानुसार किंवा विषानुसार वेगवेगळी असणार. ती देखील दोन प्रकारची असतात. एकतर उग्र विषाक्ततेची लक्षणं, अगदी उग्र विषा विष असेल तर ते विष सेवन केल्यानंतर लक्षणं जी आहेत ती लगेच दिसून येतात. तर चिरकारी विषाक्तता जी आहे ही लक्षणं ते विष सेवन झाल्यानंतर बऱ्याच काळानंतर दिसून येतात. चिरकारी विष विषाक्ततेची लक्षणं, लीड पॉयझनिंग वगैरे जे आहे ते त्यामध्ये येतात. विष परीक्षा तीन प्रकारे केली जाते. एकतर प्रत्यक्ष परीक्षा, आप्त परीक्षा आणि प्राण्यांवरील परीक्षा. प्रत्यक्ष परीक्षा जे रुग्णाला प्रश्न विचारून केली जाते. आप्त परीक्षा ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या वर्णनावरून, आणि प्राण्यांवरील परीक्षा प्राण्यांना विष देऊन त्याचं परिमा परिणाम जे आहे ते तपासले जातात. अशा प्रकारे विष परीक्षा ज्या आहेत त्या केल्या जातात. विषापासून राजाचं रक्षण कसं करायचं, मग राजाच्या विषापासून कसं रक्षण करावं याविषयी सविस्तर वर्णन सुश्रुताचार्यांनी कल्पस्थानमध्ये वर्णन केलेले आहे. विषापासून राजाचं प्राणाचं रक्षण करणं हे राजवैद्य असतं, बरोबर. जुन्या काळामध्ये राजवैद्य असायचे, राजवाड्यामध्ये ते राजवैद्य, राजवैद्याला बोलवा तर तो राजाचा वैद्य त्या ठिकाणी, ते राजवैद्याचे कर्तव्य राहायचं की विष राजाला प्रत्येक गोष्टींपासून विषापासून पण त्या ठिकाणी वाचवणं. हा, एक याच्यामध्ये विष देणाऱ्याची लक्षणं, विषदाता लक्षणं. मग विष देणारा जो असतो त्याला विषदाता म्हटलं जातं. आता दान करतो तो पण विष, तर तो विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत नाही, बोलताना घाबरतो, निष्फळ बडबड करतो, विनाकारण हसतो, घाबरून इकडे तिकडे बघत राहतो, सतत केसांना हात लावतो, काहीतरी त्या ठिकाणी विपरीत हालचाली करतो, म्हणजे नको त्या हालचाली करतो. म्हणजे रेग्युलर सर्वसामान्य व्यक्ती ज्या हालचाली करत नाही त्याच्या त्या हालचाली असतात. त्या लक्षणांवरनं विषदाता जो आहे तो ओळखावा. मग विष देण्याची साधनं, विष कशा कशातून दिलं जाऊ शकतं, तर अन्न, पान, अभ्यंगाचं तेल, उत्सादन, क्वाथ, परिषेक, लेप, कपडे, आभूषण, फुलं, अंथरुण, पांघरुण, पादत्राण, नस्य, अंजन ह्या वेगवेगळ्या मार्गाने विष जे आहे ते दिलं जाऊ शकतं. मग विष मिश्रित अन्नाची लक्षणं कसं ओळखायचं, तर विषयुक्त अन्न जे आहे ते कावळ्याने जर खाल्लं तर त्याचा त्वरित मृत्यू होतो लगेच त्या ठिकाणी. म्हणून जुन्या काळामध्ये पहिले पशुपक्ष्यांना खायला दिलं जायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काही आहे का ते त्या ठिकाणी लक्षात यायचं. अन्नीमध्ये टाक अग्नीमध्ये जर टाकलं ते अन्न तर ते चटचट असा आवाज होतो आणि मोराचा कंठाप्रमाणे ज्वाला उत्पन्न होतात.
विषमिश्रित अन्न जीवक पक्षाने पाहिलं तरी तो मरतो. बघा, कोकिळेचा स्वर जो आहे तो विकृत होतो. कोकिळा जे आहे तिचा स्वर जो आहे एकदम स्वरात गाणारी कोकिळा म्हटली जाते, पण तिचा स्वर देखील विकृत होतो. मोर चंचल आणि उद्विग्न होतो, मग तो त्या ठिकाणी एक प्रकारे घाबरतो, काहीतरी त्या ठिकाणी उद्विग्नता त्याच्यामध्ये येते, चंचलता येते. पोपट मैना जे आहे ते आक्रोश करू लागतात, जोरजोरात त्या ठिकाणी आवाज करतात. म्हणून राजांनी असे पशुपक्षी जे आहेत ते ठेवावेत आणि त्या काळामध्ये ते ठेवले जायचे. ते विषाचे अन्न बघितल्यावर सुद्धा ते त्या ठिकाणी हे व्हायचं, त्याच्यावर परिणाम व्हायचा. विषयुक्त अन्नाला स्पर्श झाला तर हातामध्ये दाह उत्पन्न होतो, आग होते, नख गळून पडतात, ही लक्षणं जी आहेत ती उत्पन्न होतात. मग त्यासाठी प्रियंगू, गुडुची, कमल हे वनस्पती जे आहे त्या वनस्पतींचा लेप करायला सांगितलेला आहे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी स्पर्श झालेला असेल विषाचा त्या ठिकाणी त्याचा लेप करावा. विषयुक्त अन्नाचं सेवन झालं असेल तर जिव्हा जी आहे ती टणक होते, दगडाप्रमाणे होते, रसज्ञान होत नाही, दाह उत्पन्न होतो, सुया टोचल्याप्रमाणे वेदना होतात, मुखातून अतिप्रमाणामध्ये स्राव उत्पन्न होतो आणि कफस्राव होऊ लागतो. विष आमाशयात गेलं तर मूर्छा, अतिसार, छर्दी, आध्मान, दाह, कंप तसंच इंद्रियांमध्ये विकार उत्पन्न होतात. या अवस्थेमध्ये मदनफळ देऊन त्याचं त्वरित वमन जे आहे ते करावं. पक्वाशयात विष गेल्यावर दाह, मूर्छा, अतिसार, तृष्णा, आध्मान, पांडुता, कृशता, इंद्रियांमध्ये विकार इत्यादी लक्षणं उत्पन्न होतात आणि त्यासाठी विरेचन त्या ठिकाणी द्यावं. मग अभ्यंग, अभ्यंगासाठी वापरण्यात येणार तेल जे आहे ते विषयुक्त जर असेल तर त्यामुळे स्फोट उत्पन्न होतात, फोड येतात, पीडा, वेदना होतात, स्राव, त्याच्यातून स्राव उत्पन्न होतो, स्वेद प्रवृत्ती, स्वेद उत्पन्न होतो, ज्वर, फीवर येतो, त्वचा फाटते, तडे पडतात, त्याच्यातनं त्वचा जी आहे ती कट झालेली असते, ही लक्षणं उत्पन्न होतात. मग त्यासाठी रुग्णाला शीतजलाने स्नान करणं, चंदन, कुष्ठ, वाळा इत्यादींचा शरीरावर लेप करावा. Then सविष तेलाने शिरप्रदेशी अभ्यंग केलं तर केस गळणं, शिरप्रदेशी वेदना होणं, रोमकूपातून रक्तस्राव, रोमकूप जे आहे जिथून रोम उगलेले आहे तिथून रक्तस्राव होतो, शिरप्रदेशी ग्रंथी, डोक्यावर फोड येतात, ही लक्षणं उत्पन्न होतात. मग डोक्यावर काळी माती त्या ठिकाणी लावणं हे त्या ठिकाणी उपाय असेल. Then सविष नस्य किंवा धूमपान केलं गेलं तर नाकातून रक्तस्राव होईल, शिरोवेदना, हेडेक, कफस्राव, कफ जे आहे त्याचा स्राव होईल, इंद्रिय विकृती अर्थात इंद्रियांमध्ये विकृती उत्पन्न होईल, त्यांचे इंद्रिय त्यांचे जे विषय आहेत त्यांचे ग्रहण करण्यास असमर्थ असतील, म्हणजे जसं नाकाद्वारे त्या ठिकाणी गंध ग्रहण होणार नाही, ही लक्षणं उत्पन्न होतील. मग त्याच्या चिकित्सेसाठी गोदुग्ध अतिविषा यांनी सिद्ध केलेलं घृतपान किंवा कल्क किंवा सिद्ध घृत हे जे आहे ते उपयोगी ठरतं. बघा वनस्पती, काही वनस्पती गोदुग्ध अतिविषा, आता ज्या ठिकाणी जास्त वनस्पती असतील तिथं इत्यादी टाकलं तरी त्या ठिकाणी चालेल. विषयुक्त अंजन, डोळ्यातून अश्रू येणं, डोळ्यांचे जळजळ होणं, दृष्टीभ्रम, अंधत्व इत्यादी लक्षणं उत्पन्न होतात. या अवस्थेमध्ये त्वरित घृताचं सेवन करावं. त्याच्यानंतर विषकन्येविषयी वर्णन येतं. आचार्य चाणक्य आहे त्यांनी जो ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथामध्ये विषकन्येचा उल्लेख केलेला आहे. अष्टांग संग्रहामध्ये देखील विषकन्येचा उल्लेख आलेला आहे. जन्मापासून एखाद्या कन्येला, एखाद्या मुलीला थोड्या थोड्या प्रमाणात विष सेवन करण्यासाठी दिलं जातं. तिला ते सात्म्य होऊन जातं आणि त्यामुळे ते तिच्या संपूर्ण शरीरामध्ये पसरतं. पण तिला त्याचा काहीही त्रास नसतो, कारण ते तिला सात्म्य झालेलं असतं, त्यामुळे तिला काहीही उपद्रव उत्पन्न होत नाही. परंतु तिचा स्पर्श, उच्छ्वास देखील विषयुक्त असतं. आणि जुन्या काळामध्ये मग राजे जे आहे, राजे महाराजे एकमेकांना मारण्यासाठी या विषकन्यांचा उपयोग करत. मग विष लक्षणं प्रकृतीनुसार, वात प्रकृतीनुसार वाताची लक्षणं जी आहेत ती अधिक त्या ठिकाणी असतात, पित्त आणि कफाची कमी असतात. क्षुधा वाढलेली असते, मोह, मूर्छा, अरुची, वमन आणि फेस येणं, तोंडाला फेस येणं ही लक्षणं जी आहेत ती दिसतात. पित्त प्रकृतीनुसार पित्ताची लक्षणं अधिक असतात, तर वात कफाची कमी असतात. अर्थात त्या विषानुसार यामध्ये तृष्णा, ज्वर, कास, वमनाची इच्छा, क्लम, दाह, तम आणि अतिसार ही लक्षणं जी आहेत इत्यादी लक्षणं उत्पन्न होतात. तर कफ प्रकृतीनुसार कफाची लक्षणं अधिक, वातपित्ताची कमी असतात. त्याच्यामध्ये श्वास, कंडू, लालास्राव याचा आधिक्य आणि वमन इत्यादी लक्षणं दिसून येतात. धन्यवाद.